निसर्गाच्या सानिध्यात अभ्यास करणं हा फार आनंदाचा क्षण असतो. प्रत्येकाला तो अनुभवता येईलच असं नाही. इथे आता काही विद्यार्थी आहेत, ते निसर्गाच्या सानिध्यात विद्यार्थी विद्यार्थिनी अभ्यास करतायत. आपण पाहू शकता तिकडे विद्यार्थी बसले आहेत. आजूबाजूला छान निसर्ग आहे. निसर्गाच्या सानिध्यात अभ्यास करणं आणि त्याचा आनंद याबाबत आपण शिक्षकांशीही बोलूया. नमस्कार सर, आपलं नाव कसं?
माझे नाव के आर पाटील सर.
ओके. इकडे आता म्हणजे मुलं निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे अभ्यासाला बसलेली आहेत, छान वाटलं. त्याबद्दल जरा थोडक्यात सांगा जरा.
हां, आमची शाळा महादेवराव महाडिक माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, दुर्ग मानवड, तालुका राधानगरी. सध्या मुलांना निसर्गाच्या सान्निध्यात अभ्यास करणं हे फार कठीण आहे, कारण शहरी भागात पाहिलं तर असं वातावरण आपल्याला मिळत नाही. मुलांना बसून अभ्यास करणं फार या ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यात योग्य वाटतं. त्यांना यामध्ये रुची आहे. अभ्यास चांगल्या प्रकारे या सान्निध्यात होत असतो. त्यामुळं निसर्गाच्या सान्निध्यात त्यांना मातीशी नाळ जोड जोड जोडली जाते. अशा प्रकारे या ठिकाणी वातावरण अत्यंत चांगल्या प्रकारचं या भागामध्ये आहे. त्यामुळं बसून मुलं चांगल्या प्रकारे अभ्यास करतात.
सध्या सर आता शहरातील जी मुलं आहेत त्यांचं म्हणजे मातीचं आणि त्यांचं नातं असं फार असं अतूट होतं आहे, म्हणजे असं एक तो तुटल्यासारखं वाटतं आहे, थोडं कुठेतरी खंडित झाल्यासारखं वाटतं. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. शहरी भागामध्ये अशा प्रकारचं वातावरण नसतं. मातीशी त्यांची नाळ जोडली जात नाही, कारण बेंचवर बसून अभ्यास करणे, त्याचबरोबर वातावरण योग्य प्रकारचं त्या ठिकाणी नसतं. इथं पर्यावरणाचा आपल्याला उपयोग चांगल्या प्रकारे करता येतो. पर्यावरणाशी सुसंवाद साधला जातो या ठिकाणी आणि त्याचबरोबर येथील वातावरण हे अत्यंत आल्हाददायक आहे. असं वातावरण शहरी भागात नसते.
निश्चितच सर, तुम्ही छान माहिती दिली. एकंदरीतच आपण पाहिलं की मुलं जी आहेत ती आता स्टडी टेबलवर अभ्यास करतात म्हणा किंवा बेडवर पण टेबल घेऊन अभ्यास करतात. आता म्हणजे सुविधा मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. मात्र अशा प्रकारे जमिनीवर बसून अभ्यास करणं हे फार दुर्मिळ होत आहे. आता प्रत्येकाने असं आपण शिकलं पाहिजे की आता जमिनीवर बसून अभ्यास केला पाहिजे. यामध्ये शारीरिकदृष्ट्या पण आपल्याला महत्त्व आहे त्यामध्ये अभ्यास करण्यामागे, कारण जमिनीवर जास्त वेळ बसणं हेही एक कौशल्य आहे. एकंदरीतच आपण पाहतात हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथे अभ्यास करतायत. इथे त्यांना पाहून आपल्याला छान वाटलं. निसर्गाशी अशीच प्रत्येकाने हितगुज करावी एवढंच सांगू इच्छ इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.